नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classes या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी नवोदयच्या पुस्तकातील गणित, त्याच्यातला स्वाध्याय सहा पॉईंट एक. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. एक मत्स्य टाकी काठोकाठ भरली असता तिच्यात पंचेचाळीस लिटर पाणी मावते. या टाकीत टाकीच्या चार छेद नऊ भाग पाणी भरलेले आहे. त्यातील दोन छेद पाच पाणी बाहेर काढून टाकल्यावर ती पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात किती पाणी घालावे लागेल? आता एक टाकी, तिची क्षमता आहे पंचेचाळीस लिटर, म्हणजे एकूण पंचेचाळीस लिटर तिच्यात पाणी मावते. त्यापैकी चार छेद नऊ पाणी तिच्यात आहे. मग किती लिटर पाणी ते अगोदर शोधावं लागेल. ह्या गोष्टी काही तुम्हाला माहित आहे, इथं काहीच नसतो म्हणजे एक असतो. वरच्या आणि खालच्या संख्येचा आपण भाग देऊ शकतो. नाईन वन जा नाईन आणि नाईन फाईव्ह जा forty five, five multiply four equal to twenty, म्हणजे पाच गुणिले चार बरोबर वीस. आता वीस लिटर पाणी त्या टाकीत आहे. पुन्हा काय सांगितले, त्यापैकी त्यातील दोन छेद पाच पाणी बाहेर काढून टाकले. आता या भरल्यापैकी आणखी दोन छेद पाच एवढं पाणी म्हणजे किती पाणी बाहेर काढले ते आपल्याला शोधावं लागेल. फाईव्ह वन जा फाईव्ह आणि फाईव्ह फोर जा ट्वेंटी, चार गुणिले दोन बरोबर आठ. आठ लिटर पाणी त्याच्यातून बाहेर काढून टाकले. आता त्याच्यात उरले किती? मग सुरुवातीला पहा, वीस पैकी आठ जर बाहेर काढून टाकले तर या ठिकाणी उरतात बारा. बारा लिटर पाणी त्यात आता आहे. पुढे काय सांगितले, पुन्हा काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात किती पाणी घालावे लागेल. आता बारा त्याच्यात पाणी आहे, एकूण पाणी किती पंचेचाळीस, त्याच्यापैकी बारा वजा करूया. फाईव्ह मधून थ्री गे टू गेले थ्री, फोर मधून वन गेले थ्री, तेहतीस लिटर, थर्टी थ्री लिटर म्हणजे तेहतीस लिटर पाणी आणखी त्याच्यात घालावं लागेल. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दुसरा, एका बाटलीत वीस लिटर पाणी मावते, तिच्यात दोन छेद पाच भाग भरलेला आहे. बाटली पूर्ण भरण्यासाठी किती पाणी लागेल? आता पहा विद्यार्थी मित्रांनो, एक बाटली आहे, त्याच्यात किती लिटर पाणी मावतं? वीस लिटर. तिच्यापैकी तीन छेद पाच म्हणजे वीस पैकी तीन छेद पाच भाग भरलेला आहे. आता किती भरलेला आहे तो अगोदर शोधूया. फाईव्ह वन जा फाईव्ह, फाईव्ह फोर जा ट्वेंटी, फोर मल्टिप्लाय थ्री, चार गुणिले तीन बारा, बारा लिटर पाणी त्याच्यात आहे.
बाटली पूर्ण भरण्यासाठी किती पाणी लागेल? आता किती पाणी लागेल ते विचारलेलं आहे. मग वीस पैकी जर बारा मायनस केले तर उरतात आठ, म्हणजे आठ लिटर आणखी पाणी लागेल. पर्याय क्रमांक सी आठ लिटर त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे तिसरा, बाराशे पन्नास मीटर लांब असणारी एक आगगाडी दोन मिनिटात एक किमी अंतर कापते. जर ती स्थिर, स्थिर म्हणजे उभ्या पद्धतीने उभी आहे असल्यास दुसऱ्या आगगाडीला चार मिनिटात ओलांडत असेल तर त्या उभ्या असलेल्या गाडीची लांबी असेल. आता ती किती लांबी उभी असलेली गाडी ते आपल्याला शोधायचं आहे. या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, दोन मिनिटात किती जाते ती एक किलोमीटर अंतर कापते आहे. जर ती स्थिर उभी असलेल्या दुसऱ्या आगगाडीला चार मिनिटात ओलांडत असेल, चार मिनिटात, मग चार मिनिटात जर दोन मिनिटात एक किलोमीटर, मग चार मिनिटात किती असेल दोन किलोमीटर आपल्याला मिळालं. आता किती अंतर कापते म्हणती दोन किलोमीटर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, समजा ही आगगाडी आहे, इथं घेतो, ही एक आगगाडी रेल्वे आहे. हिला जर इथून सुरुवात करून दुसऱ्या रेल्वेला क्रॉस करायचं असेल तर हिचं माप म्हणजे जी क्रॉस करणार आहे ती रेल्वे तिचं माप किती आहे बाराशे पन्नास मीटर. आता दुसरं माप जे आहे जे आपल्याला पार करायचंय ते आहे दोन किलोमीटर. दोन किलोमीटर म्हणजेच काय दोन हजार मीटर. मग आता ज्या वेळेस हे अंतर इथून सुरुवात करून ती कापेल तर हे दोन हजार मीटर आहे. मग अशा वेळेस काय करावं लागतं, दोन हजार मधून ह्या रेल्वेची जी लांबी आहे ती किती माप आहे ते वजा करावं लागतं. म्हणून दोन हजार वजा बाराशे पन्नास, झिरो मधून झिरो गेले झिरो, नाईन टेन वन, दहा मधून पाच गेले पाच, नवातून दोन गेले सात आणि इथं शून्य, सातशे पन्नास मीटर इथं जी रेल्वेला क्रॉस केली आहे उभे असलेली तिचं माप मिळालं सातशे पन्नास मीटर. पर्याय क्रमांक सी त्याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे चौथा, पाच हजार चा पाच हजार पंचेचाळीस ग्रॅम म्हणजे किती आपल्याला विचारलेलं आहे. मग या ठिकाणी पर्याय दिले विद्यार्थी मित्रांनो, एक किलोग्रॅम म्हणजेच हजार ग्रॅम होतात, हे आपल्याला माहीत आहे. मग यावरून आता काय करू, पाचशे पंचेचाळीस या ठिकाणी ग्रॅम दिलेले आहेत, त्याला हजार ग्रॅमने भाग देतो आपण. मग अशा वेळेस तुम्हाला माहिती आहे दशांश रूपा रूपात रूपांतर करण्यासाठी एक दोन तीन झिरो आहेत, इथं दशांश चिन्ह असतो, तो जर तीन घरं पुढे नेले, कारण तीन झिरो होते म्हणून तीन घरं जर पुढे नेले तर या ठिकाणी पाच किलो पूर्ण मिळाले आणि झिरो पॉईंट पंचेचाळीस म्हणजे पाच किलो पंचेचाळीस ग्रॅम. इथं पन्नास आहे म्हणून ए येणार नाही, पाच किलो पंचेचाळीस ग्रॅम, पर्याय क्रमांक बी त्याचं योग्य उत्तर. खूप सोपा प्रश्न होता विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहूया पाचवा. सात लिटर तेलाने तीनशे पन्नास मिलीलिटर क्षमता असलेल्या किती बाटल्या भरता येतील? आता ह्या ठिकाणी तुम्हाला माहित आहे एक लिटर म्हणजे हजार मिलीलिटर होतात, बरोबर? तर सात लिटर म्हणजे सात हजार मिलीलिटर हे होईल. मग ह्या ठिकाणी काय करणार विद्यार्थी मित्रांनो, सात हजार या संख्येला तीनशे पन्नास ने जर भाग दिला, कारण एका बॉटलचं जी क्षमता आहे ती तीनशे पन्नास आहे, त्याच्याने भाग द्यावा लागेल. हा झिरो गेला, हा झिरो गेला, थर्टी फाईव्ह वन जा थर्टी फाईव्ह आणि थर्टी फाईव्ह टू जा सेवन्टी. मग ह्या ठिकाणी उरला हा झिरो जसाच तसा, उत्तर मिळालं वीस. आता किती बाटल्या भरता येतील? वीस. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर. पुढचा आहे प्रश्न सहावा. पाच रुपयाचा एका नाण्याचे वजन नऊ ग्रॅम आहे. अनुकडे असलेल्या पाच रुपयाचा नाण्यांच्या पिशवीचे वजन नऊ किलोग्रॅम आहे, तर त्या पिशवीत किती नाणी आहेत? आता पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक किलो बरोबर हजार किलोग्रॅम हे तुम्हाला माहित आहे, म्हणजेच नऊ किलो म्हणजे नऊ हजार किलोग्रॅम. मग आता ती पिशवी जी आहे ते ग्रॅम मध्ये आपल्याला किलो मधून आपण ग्रॅम मध्ये केली, पिशवीचं वजन मिळालं नऊ हजार ग्रॅम, एकाचं वजन नाण्याचं नऊ ग्रॅम. मग ह्या ठिकाणी जर नऊ ग्रॅमने भाग दिला तर आपल्याला उत्तर मिळेल नाईन वन जा नाईन, नाईन वन जा नाईन, एक दोन तीन, एक दोन तीन, हे मिळालं एक हजार नाणी. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर.
पुढचा प्रश्न आहे सातवा, एक दुधाची टाकी काठोकाठ भरली तर तिच्यात अठ्ठेचाळीस लिटर दूध मावते, ती सात छेद बारा भरलेली आहे. जर त्यातले एक छेद दोन दूध काढून घेतले तर टाकी काठोकाठ भरण्यासाठी तिच्यात आणखी किती दूध घालावे लागेल, असा प्रश्न आपण ह्या स्वाध्यायामध्ये सोडवलेला आहे. पहिला, जर तुम्हाला हा एच डब्ल्यू दिला तर आवडेल का? का सोडवू? काही प्रतिक्रिया नाही, चला सोडून देतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सोडवायचे असेल व्हिडिओ थांबवा, सोडून घ्या, तुमचं उत्तर माझं उत्तर बरोबर येते का खात्री करा. दुधाची टाकी काठोकाठ भरली तर तिच्यात अठ्ठेचाळीस लिटर दूध मावते. आता त्यापैकी सातशे बारा भरलेली आहे, मग किती भरलेली आहे ते शोधूया अगोदर. ट्वेल्वच्या टेबलमध्ये फोर्टी एट ला भाग जातो, ट्वेल्व वन जा ट्वेल्व आणि ट्वेल्व फोर जा फोर्टी एट, उरले काय चार गुणिले सात, मग फोर सेवन जा ट्वेंटी एट म्हणजेच अठ्ठावीस. आता अठ्ठावीस भाग लिटर पाण्याने ते भरलेला आहे त्या टाकीचा. जर त्यातले एक छेद दोन काढून घेतले, आता अठ्ठावीस पैकी म्हणजे अठ्ठावीस लिटर पैकी ही एक छेद दोन भाग पाणी काढून घेतले तर टू वन जा टू, टू वन जा टू, टू फोर जा एट, म्हणजे मिळाला काय चौदा गुणिले एक चौदा. आता त्यात चौदा लिटर जे होतं तेही काढून घेतलेलं आहे. तर टाकी काठोकाठ भरण्यासाठी म्हणजे आता टाकीत किती आहे, चौदा लिटर आहे, म्हणून अठ्ठेचाळीस मधून चौदा जे आता भरलेली आहे ते काढून घेतले तर आपल्याला मिळेल की किती आणखी दूध मिळणार आहे. आठातून चार गेले चार आणि चारातून एक गेले तीन, चौतीस लिटर दूध आणखी लागणार आहे. पर्याय क्रमांक सी याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे आठवा आणि ह्या स्वाध्यायातला शेवटचा प्रश्न. एका फळाच्या दुकानात डझनला चाळीस रुपये दराने किंवा पाच रुपयाला एक केळे अशा दराने केळी विकली जातात, तर नव्याण्णव केळी केवढ्याला मिळतील? त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल ते करून ठेवा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच तुमचा मोबाईलवर मिळतील आणि प्रश्नपत्रिका स्वरूप आणि त्याचं मार्गदर्शन मी तुम्हाला करणार आहे पेपराचा अगोदर, तेही तुम्हाला कळेल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, चाळीस रुपये डझन अगोदर किती केळी आहेत? नव्याण्णव केळी आहेत. एक डझन म्हणून बाराने जर त्याला भाग दिला तर किती डझन केळी आहे ते आता आपल्याला मिळेल. ट्वेल्व एट जा नाईन्टी सिक्स, नाईन्टी नाईन मधून नाईन्टी सिक्स जर मायनस केले तर थ्री उरतात. मग ह्या ठिकाणी चाळीस रुपये डझन, तर आपल्याकडे किती डझन केळी आहे? आठ डझन. म्हणून किती रुपये होतील ते शोधूया अगोदर. Eight zero zero eight four जा थर्टी टू, तीनशे वीस रुपये आठ डझनला मिळाले. पाच रुपयाला एक केळी, या ठिकाणी तीन केळी आहेत म्हणून तीन गुणिले पाच जर केले तर पंधरा रुपये त्याचे होतात. याच्यात तीनशे वीस मध्ये पंधरा मिळवूया, पाच तीन तीन, एकूण रुपये होतील तीनशे पस्तीस. पर्याय क्रमांक ए याचं योग्य उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.